जातक कथा म्हणजे काय, तर बुद्धांनी सांगितलेल्या त्यांच्या पूर्वजन्मातील गोष्टी, ज्यांच्या शेवटी नेहमीच एक मोलाची शिकवण असते. आज आपण अशाच एका कंदीन जातक नावाच्या कथेतून उत्कट भावनांचे परिणाम काय होऊ शकतात हे जाणून घेणार आहोत.
चला, या कथेची सुरुवात एका अशा वाक्याने करूया जे ऐकूनच मनात प्रश्न उभे राहतात. शापित असो प्रेमाचा बाण. आता असं का म्हटलं गेलं असेल? हे वाक्यच आपल्याला या कथेच्या मूळ गाभ्यापर्यंत घेऊन जाणार आहे. बरं, तर ही कथा सुरू होते थेट बुद्धांच्या काळात आणि ही गोष्ट आहे एका भिक्खूची, ज्याच्या मनात एक मोठा संघर्ष सुरू होता. एक अशी ओढ जी त्याला साधनेच्या मार्गावरून परत मागे खेचत होती. तर जेतवनात एक भिक्खू होता. संसार तर त्याने सोडला होता, पण त्याचं मन मात्र सतत आपल्या पूर्वीच्या पत्नीच्या आठवणीतच गुंतलेलं होतं. तो खूपच अस्वस्थ होता आणि त्याचीही घालमेल अर्थातच बुद्धांच्या नजरेतून सुटली नाही.
आणि मग बुद्ध त्या भिक्खूला जे सांगतात ते ऐकून तो अक्षरशः हादरून जातो. ते म्हणतात, हे भिक्खू, तू आज ज्या स्त्रीमुळे इतका त्रस्त आहेस तिच्यामुळेच तुझ्या एका पूर्वजन्मात तुझा मृत्यू झाला होता. हे अनपेक्षित वाक्य ऐकल्यावर त्या भिक्खूच्या मनात कुतूहल जागं झालं आणि त्याने बुद्धांना याबद्दल अधिक सांगण्याची विनंती केली.
आणि इथूनच बुद्ध त्या भिक्खूच्या पूर्वजन्माची गोष्ट सांगायला सुरुवात करतात. ही एक बोधकथा आहे, एका नरहरणाची आणि एका हरणीची. त्यांच्या प्रेमाची एक मोठी किंमत त्यांना चुकवावी लागली होती. तर या गोष्टीत दोन मुख्य पात्र आहेत. एक आहे डोंगराळ जंगलातला एक साधा भोळा नरहरिण. त्याला माणसांच्या जगाबद्दल, तिथल्या धोक्यांबद्दल काही काहीच कल्पना नाही. आणि त्याच्या अगदी विरुद्ध दुसरीकडे आहे एक तरुण हरिणी. ती गावाजवळ राहणारी, त्यामुळे ती खूप हुशार आहे. तिला माणसांच्या खाचाखोचा चांगल्याच माहीत आहेत.
आता होतं काय की त्या नरहरणाचं हरणीवर खूप जास्त प्रेम जडलेलं असतं. इतकं की जेव्हा ती गावाजवळच्या आपल्या परिसरात परत जायला निघते तेव्हा ती त्याला खूप समजवते की अरे तिकडे येऊ नकोस, तो भाग धोकादायक आहे. पण प्रेमाने आंधळा झालेला तो हरिण तिचं काही ऐकत नाही. तो आपलं सुरक्षित जंगल सोडून तिच्यामागे निघतोच.
आणि बस इथूनच त्यांच्या त्या धोकादायक प्रवासाची सुरुवात होते. हरिणीने दिलेला इशारा त्याने धुडकावून लावला होता आणि तो आता अशा एका प्रदेशात पाऊल ठेवत होता जिथे मृत्यू अक्षरशः प्रत्येक पावलावर त्याची वाट पाहत होता.
जसजसे ते गावाजवळ पोहोचतात तसतसा धोका आणखी जवळ येऊ लागतो. शिकारी दबा धरून बसलेलेच असतात. चतुर हरणीला माणसांचा वास येतो आणि ती क्षणात सावध होते. ती हुशारीने काय करते तर स्वतः मागे थांबते आणि प्रेमात आकंठ बुडालेल्या त्या नरहरणाला पुढे जाऊ देते.
आणि व्हायचं तेच होतं. तुळच्या क्षणी शिकाऱ्याचा एकच बाण सणसणत येतो आणि थेट त्या नरहरणाला लागतो. एका क्षणात सगळं संपतं. तो बिचारा जमिनीवर कोसळतो.
आपल्या प्रियकराला असं कोसळताना पाहून ती हरिणी एका क्षणाचाही विचार करत नाही. ती लगेच स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिथून थूम ठोकते आणि मग शिकारी आरामात आपल्या जागेतून बाहेर येतो आणि त्या हरणाचं मांस निखाऱ्यावर भाजायला सुरुवात करतो.
पण थांबा, ही सगळी घटना अजून कोणीतरी पाहत होतं. जवळच्याच एका झाडावर एक देवता बसलेली होती आणि ती हे सगळं पाहत होती. आणि आता या कथेचा खरा अर्थ, यामागची शिकवण आपल्याला याच देवतेकडून मिळणार आहे. आता हे देवता म्हणजे नक्की कोण? तर या कथेत तिला बोधिसत्व असं म्हटलं आहे. बोधिसत्व म्हणजे असं सत्व जे पुढे जाऊन बुद्ध बनणार आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतः गौतम बुद्धच त्यांच्या एका पूर्वजन्मात देवतेच्या रूपात या घटनेचं साक्षीदार होते. तेव्हा ती देवता विचार करते की या बिचारे हरणाचा जीव कशामुळे गेला? त्याच्या आईवडिलांमुळे नाही, दुसऱ्या कशामुळे नाही. त्याचा नाश झाला तो केवळ आणि केवळ त्याच्या मनातल्या तीव्र वासनेमुळे, त्या आंधळ्या प्रेमामुळे. आणि या एका घटनेवरून बोधिसत्वाने तीन गोष्टींना निंद्य ठरवलं, म्हणजे त्याज्य. त्यांनी या तिन्ही गोष्टी एका श्लोकात गुंफल्या आणि आपल्या मधुर आवाजात त्या संपूर्ण जंगलात घुमवल्या. आता बोधिसत्वाने सांगितलेल्या या तीन निंद्य गोष्टी कोणत्या होत्या? इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हा त्या प्राचीन काळातील सामाजिक दृष्टिकोन आहे. तर त्यांच्या मते पहिली निंद्य गोष्ट होती प्रेमाचा बाण, कारण तो माणसाला दुःख देतो. दुसरी, असं राज्य जिथे स्त्रियांचं वर्चस्व आहे. आणि तिसरी, स्त्रीच्या अधिपत्याखाली राहणारा मूर्ख पुरुष. ही त्या कथेतील बोधिसत्वाची शिकवण होती, जी पूर्णपणे त्यावेळच्या सामाजिक मूल्यांवर आधारलेली होती. इथे ती गोष्ट संपते आणि बुद्ध पुन्हा वर्तमानात परत येतात. आता वेळ होती त्या भिक्खूला हे समजावून सांगण्याची की ही सगळी गोष्ट त्यांनी त्याला का सांगितली.
आणि ही कथा ऐकल्याबरोबर त्या भिक्खूला जणू काही साक्षात्कारच झाला. त्याच्या सगळ्या समस्येचं मूळ त्याला सापडलं. त्याच्या मनातला तो मोह, ती ओढ नाहीशी झाली. असं म्हणतात की या कथेनंतर तो ज्ञानाच्या पहिल्या टप्प्यावर पोचला, म्हणजे दुःखातून मुक्तीच्या मार्गावर त्याने पहिलं पाऊल टाकलं.
आणि मग शेवटी बुद्ध त्या कथेचं खरं रहस्य उलगडतात. ते त्या पात्रांची ओळख सांगतात. ते म्हणाले, त्या गोष्टीतला तो प्रेमात आंधळा झालेला नरहरिण दुसरा तिसरा कोणी नसून तो भिक्खू स्वतःच होता. ती हुशार हरिणी म्हणजे त्याचीच पूर्वीची पत्नी होती आणि ती देवता, ते बोधिसत्व म्हणजे स्वतः बुद्धच होते.
तर इथे ही कथा तर संपते, पण जाता जाता एक महत्वाचा प्रश्न मागे सोडून जाते. उत्कट भावना, मोह, आसक्ती यावर नियंत्रण मिळवण्याचा संघर्ष आजही तेवढाच खरा आहे, नाही का? मग या हजारो वर्षांपूर्वीच्या कथेतून मिळणारी शिकवण आजच्या काळात आपल्यासाठी किती महत्वाची ठरू शकते, याचा विचार नक्कीच करायला हवा.